पक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष नाशिक एक धक्कादायक घटना समोर आली आहे भारतनगर परिसरात बुधवारी दुपारी एका अल्पवयीन मुलाने घरात घुसून एका विवाहित महिलेला आणि तिच्या दोन वर्षांच्या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केला अचानक झालेल्या या प्रकारानंतर महिलेने आरडाओरड केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेत आरोपी अल्पवयीन मुलाला पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले मात्र आरोपीला पोलिसांकडून सोडून दिल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली या आरोपांना पोलिसांनी ठामपणे फेटाले असून आरोपी ताब्यात असल्याची माहिती नाशिकचे डीसीपी मोनिका राऊत यांनी दिली आहे आज दुपारी साधारणतः दोन ते अडीचच्या सुमारास मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतनगर या एरियामध्ये तिच्याकडून अशी तक्रार प्राप्त झालेली आहे की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला घरामध्ये घुसला तिच्या बाबतीमध्ये जबरदस्ती तिची साडी फेडण्याचा तिने प्रयत्न केला त्याच्यानंतर तो मुलगा तिथं पडला आणि त्याच्यानंतर त्या लहान मुलीला पण त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला अशी एक घटना दुपारी घडलेली आहे तर त्या संदर्भामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रोसेस मुंबई नाका पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे ह्या बाबतीमध्ये लहान मुलीवरती अत्याचार झाल्याच्या बाबतीमध्ये अफवा पसरली होती पण आम्ही सर्वांना या माध्यमातून सांगतो की असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये त्या बाईच्या बाबतीमध्ये आणि लहान मुलीच्या बाबतीमध्ये तीनशे शहात्तरच्या अनुषंगाने जे जुनं आय पी सी कलम तीनशे याच्या अनुषंगाने कुठलाही प्रकार झालेला नाहीये त्यांची छेडखाण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे वातावरण शांतता आहे सर्वांना समजवलेलं आहे आणि गुन्ह्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे सर्वजण आपापल्या घरी परत या संपूर्ण घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे प्राईम रिपोर्टर प्रवीण सुरुडे न्यूज नाशिक